धुळे महानगरपालिकेचे कार्यरत तसेच सेवानिवृत्त कर्मचारी धुळे मनपा कृती समितीचे अध्यक्ष गणपतराव पवार यांच्या हस्ते आज धुळे महानगरपालिकेचे आयुक्त तथा मनपा प्रशासक अमिता दगडे पाटील यांचा सत्कार करण्यात आला आहे. धुळे मनपा कृती समितीच्या वतीने अमिता दगडे पाटील यांना धुळे शहराच्या विकासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी धुळे शहराचा चारही बाजूने विकास करून त्यांच्या नावाचा ठसा उमटवावा अशी अपेक्षा यावेळी महानगरपालिका कृती समितीचे अध्यक्ष गणपतराव पवार यांनी व्यक्त केली आहे.
सज्जनराव पवार, धुळे महापालिकेचा रिटायर्ड कर्मचारी, पेन्शनर कर्मचारी. आम्ही आज या धुळे महानगरपालिकेला नवीन प्रश आयुक्त आले होत्या वनिता अनिता दगडे मॅडम. त्यांच्यानंतर दोन महिन्याच्या कालावधीनंतर त्यांना प्रशासक म्हणून नेमणूक केली शासनाने आणि ते आम्ही मागणी केली असं समजा की तुम्हाला मिळणार, ती त्यांना मिळाली. म्हणून आम्ही त्यांना आमच्या सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने, पेन्शनर कर्मचारी, कायम कर्मचाऱ्याच्या वतीने आणि शहराच्या वतीने त्यांना आम्ही त्यांचं स्वागत केलं. आणि स्वागत याच्याकरता केलं, त्याच्यात त्यांना एक मार्ग मागणी केली की जी मागणी अशी केली की ह्या धुळे शहराच्या चारी बाजूला असं काही नाव करून जा की तुम्ही गेल्यानंतर केव्हा ते अनिता दगडे पाटील दगडे पाटीलनी केलं, ते अनिता दगडे पाटील असं काम करा, हे त्यांना आम्ही मागणी केली. बाकी काही नाही. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या बाबत आम्ही त्यांच्याशी मिटिंग घेणार आहेत. त्यामुळे ते कारण आम्ही फक्त त्या मॅडमला स्वागत करण्याकरता आम्ही घेऊन आलो होतो आज हे. आणि या कर्मचाऱ्यांना कुठून माहीत पडलं की माझे वाढदिवस होता, तर त्यांनी आज मला हे करून टाकला की जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी गणपतराव पवार, सुभाष बाबर, शांतीलाल भलकार, राजेंद्र ठाकूर, अशोक महाले, सुरेश ढोले, दत्तात्रय खंडू लोणारी, प्रकाश मोतीराम चौधरी, बापू मुरलीधर काळे, वसंत चव्हाण, दिलीप कलाल यांसह आदी कर्मचारी यावेळी हजर होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.